PCOD आणि P C O S actually it is one thing. जी नॉर्मल सायकलमध्ये जे अंड तयार होतं ती गोष्ट ह्याच्यात होत PCOS मध्ये जर डायबिटीज असेल, ब्लिडिंग जास्त होत आहे, मेनोरेजिया अबनॉर्मल ब्लिडिंग म्हणतो, तर ते that can end also in the endometrial cancer.
होत नाही.
Diabetes, menorrhagia ह्याच्यामुळे एंडोमेट्रियल कॅन्सर होण्याचे पण चान्सेस वाढतात. गर्भधारणा व्हायला ह्याच्यामध्ये problem. Yes, P C O D is also a genetic component. आपण म्हणतो की माणसाचं इव्होल्युशन होतं, कारण की जी गोष्ट तुमच्या शरीर रचनेचा भाग आहे ती क्युअर नाही होणार, पण तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता. माइल्ड आहे की बाबा ठीक आहे, पिरियड थोडा इरेग्युलर येतो, चाळीस दिवसांनी येतोय, पंचेचाळीस दिवसांनी येतोय, पण नंतर आपोआप येतो. पण काही काहींचं असतं की सहा सहा महिने येत नाही, वर्षभर येत नाही, गोळ्या घेतल्याशिवाय येत नाही.
हं.
म्हणजे ज्या ज्या सिमटम्स, जे जे गोष्ट दिसत आहेत, आपण त्याच्यावर तशी तशी त्याची ट्रीटमेंट करणं. मग त्यांना आपण अशा मेडिसिन्स किंवा असे इंजेक्शन्स देतो की ज्याने ते ट्रिगर होईल आणि जे अंड आहे ते आपोआप तयार होईल.
नमस्कार मित्रांनो, Lopmudra Hospital प्रेझेंट आरोग्य संवाद या आपत्कालीन वैद्यकीय माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण घेऊन आलो आहोत एक अतिशय कॉमन असा विषय, तो म्हणजे PCOD आणि PCOS. आजकाल आपण पाहतो की PCOD आणि PCOS याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि स्टील लोकांना त्याची कारणं माहीत नाहीये किंवा तितकंसं अवेअरनेस नाहीये. तर याच विषयावर आपण आज बोलणार आहोत Dr. Archana Salve यांच्यासोबत. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आरोग्य संवाद या पॉडकास्टमध्ये.
Thank you.
So doctor, let me know की PCOD आणि PCOS म्हणजे नेमकं काय आणि या दोघांमधला नक्की फरक काय आहे?
जेव्हा तुम्ही बोलत होता ना, तेव्हाच माझ्या डोक्यात आलं की PCOD आणि P C O S actually it is one thing.
Okay.
It is it is not at all a separate.
Okay.
P C O D त्याचा पूर्ण फुल फॉर्म म्हटलं तर polycystic ovarian disease.
Okay.
D stands for disease, polycystic ovarian syndrome.
Syndrome, okay.
So disease he G terminology होती ती काही वर्षांपूर्वी.
पूर्वी होते. ओके.
जसं आपण चेंज करतो, जसं औरंगाबादचं नाव संभाजीनगर झालं, तसं पीसीओडीचं त्यांनी आता PCOS केलाय.
Okay.
Syndrome.
Syndrome.
So why it is a syndrome? Because it has a spectrum. म्हणजे त्याच्यामधले जे काही सिमटम्स आहे, लक्षणं आहेत, ते खूप सारे आहेत आणि depending on age, again we are coming to the same point of age, त्याच्यामुळे मग त्याला सिंड्रोम असं आपण नाव दिलेलं आहे. सिंड्रोममध्ये जसं माहिती आहे काय, सर्वात कॉमन सिम्पटम म्हणजे irregular periods, acne, hair loss, weight gain.
हं. okay.
हे सुरुवातीच्या काळात सुरुवातीच्या काळात म्हणजे पंधरा ते वीस पंचवीस वर्षाच्या वयामध्ये हे प्रकार जास्त असतात. मग जेव्हा आपण पंचवीस ते पस्तीस म्हणतो, मग त्याच्यामध्ये काय होतं? इन्फर्टिलिटी.
नाही.
इन्फर्टिलिटी म्हणजे प्रेग्नन्सी राहत नाही आणि along with that irregular periods आहेत, ॲक्ने आहेत, हेअर लॉस आहे.
नाहीये.
त्याच्यानंतर मेनोरेजिया. मेनोरेजिया म्हणजे ब्लिडिंग जास्त होणे.
Okay.
That is also one of the symptom of P C O S किंवा PCOD जे तुम्ही म्हणताय. आणि at the end diabetes also is a component of P C O D.
म्हणजे हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून त्याचं नाव जे आहे त्यांनी चेंज केलं आहे सिंड्रोममध्ये. And at the end P C O एसमध्ये जर डायबिटीज असेल, ब्लीडिंग जास्त होत आहे, मेनोरेजिया ॲबनॉर्मल ब्लीडिंग म्हणतो, तर ते that can end also in the endometrial cancer.
Oh, strange.
Yeah, so it starts with the things and then it might come to that end. That's why it is called as a syndrome. तर P C O D आणि P C O S हा वेगळा प्रकार नाहीये, जे की खूप कॉमन मिसकन्सेप्शन आहे.
ओके.
म्हणजे असं ओपीडीत असे येतात पंधरा वीस वर्षाची मुलगी, मॅडम मला P C O D आहे आणि दुसरे म्हणा नाही मॅडम मला P C O S आहे. सो Yes, आणि काय होतं त्यांच्याकडे रिपोर्ट नाही, मी सगळे रिपोर्ट केलेले आहे, सोनोग्राफीच्या ह्याच्यावर माझं हे डायग्नोसिस झालेलं आहे, Googleमध्ये मी एवढं सगळं म्हणजे मला माहिती आहे, तर she is self diagnosed herself as a P Yes.
Both are same. हं, हं. Through Google. P C O D नक्की कशामुळे होतो?
ही गोष्ट जेनेटिकली म्हणजे जेव्हा एखादी स्त्री जन्माला येतेय किंवा बाळ जन्माला येत आहे, तेव्हा त्याची शरीररचना त्या पद्धतीने ती झालेली आहे आणि ते काही काळाने एक्सप्रेस होतं. एक्सप्रेस होतं म्हणजे काही असे आजार असतात की जे आपल्याला माहिती नाही आहे. म्हणजे तुमचं वय तीस झालं, पस्तीस झालं किंवा वीस झालं आणि तुम्हाला माहितीच नाही की हा आजार मला आहे आणि काही कारणामुळे त्या गोष्टी बाहेर येतात. तर P C O D is also a genetic component. त्याच्यामुळे की बाबा मी हे कमी खाल्लं त्याच्यामुळे हे क्युअर होईल किंवा मी हे असं केलं तर त्याच्यामुळे असं होईल, असं त्याचं कारण नाही.
असं
जसे आपण जर म्हटलं की वीस पंचवीस वर्ष आधी किंवा पन्नास वर्ष आधी आजार वेगळे होते.
हं, हं.
टी बी जास्त होता, कॉलरा होता, त्या गोष्टी आपल्याला तेवढ्या दिसत नाही आहेत.
जास्त होता. राइट. हं, हं.
So generation wise, your environment wise, your lifestyle wise things are changing.
Changing.
So new diseases are coming. जे आहे त्याच्यामधला हा एक प्रकार तुम्ही म्हणू शकता की P C O S आहे, की ओव्हर अ पिरियड जसं आपण म्हणतो की माणसाचं इव्होल्युशन होतं, त्या पद्धतीने जे काही चेंजेस झालेले आहेत through the generations, so this thing new thing is coming up. So P C O S is one of them. त्याच्यामुळे आधी एक जो कॉमन विचारला झाला प्रश्न आहे की क्युअर आहे का?
हं, हं, हं.
की बाबा असंही सांगतात की नाही मला सहा महिन्याआधी होतं, मग मी ट्रीटमेंट केली आणि मग ते बरं झालं. तर तसं नसतं होत. कारण की जी गोष्ट तुमच्या शरीर रचनेचा भाग आहे ती क्युअर नाही होणार, पण तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता. कंट्रोल म्हणजे आता जसं वजन वाढलंय, मग वजन कमी केलं, मग तुमचे पिरियड्स परत इरेग्युलर झाले. पण तिथे जर तुम्ही कंट्रोल कमी केला, परत काही कारणाने वजन वाढलं, तर ते परत तसं होऊ शकतं. So you have to keep following, you have to keep monitoring आणि त्या गोष्टी मग आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. तर क्युअर ॲज सच म्हटलं तर क्युअर नाही आहे त्याच्यात, पण आपण त्याला प्रत्येक वेळेस त्याच्यावर काय आहे, काय चालू आहे आणि मॉनिटरिंग करून आपण त्याचा कंट्रोल घेऊ शकतो पूर्ण.
ओके. अ, आणि या P C O डीमुळं जसं आपण म्हणतो की वजन वाढणं किंवा मग केस गळणं किंवा मग आजकाल पिंपल्स वगैरे असं काही होतं का?
येस. येस. जसं मी पहिल्याच ह्याच्यात सांगितलं की it is a spectrum.
हं.
त्याच्यामध्ये ॲक्ने, पिंपल्स हा खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण की त्याच्यामध्ये जे काही हॉर्मोन्स आहेत, जे आपले फर्टिलिटी रिलेटेड आहे, पिरियड रिलेटेड आहे, त्याचं जे बॅलन्सिंग, हॉर्मोनल इम्बॅलन्स जो आपल्याला कॉमन लेमॅन शब्दामध्ये समजणारी जी गोष्ट आहे की PCOD म्हटलं हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे. हां, तर त्याच्यामधले जे काही दोन हॉर्मोन्स असतात F S L F S H and L H.
हं. हं.
तर एल एचचं प्रमाण जास्त वाढतं, जे की नॉर्मली आपल्या शरीरात नसतं. त्याच्यामुळे ज्या गोष्टी आहेत बाकीच्या ज्या बदलतात, ॲक्ने आहेत, हेअर लॉस, येस, हर्सुटिझम जे म्हणतो आपण, की ज्याच्यात मेल हॉर्मोन्स वाढतात.
अ, आपलं फेशियल पण ग्रोथ. ओके.
त्याच्यामुळे जे हेअर ग्रोथ आहे, excessive hair growth around chin आहे, अ, आपल्या मिशीसारखे हां, तिथे ते दिसतात.
हं.
तर त्या गोष्टी ह्याच्यामध्ये वाढल्या जातात.
हं.
तर मग आपल्याला त्या ट्रीटमेंटमध्ये आपण काही औषधं असं वापरतो, की ज्याने की हे हॉर्मोन्स कमी होतील.
Female hormones, right.
हां. आणि मग त्याच्यावर आणि त्याच्यामध्ये अजून एक आहे की अ, माईल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर. जे आपण म्हणतो PCOD त्याच्यामध्ये तीन तसे प्रकार असतात आणि त्या तिन्ही प्रकारानुसार तुमचं सिव्हिरिटी ऑफ सिम्प्टम्स ठरतं.
हं, हं.
तर माईल्ड आहे की बाबा ठीक आहे, पिरियड थोडा इरेग्युलर येतो, चाळीस दिवसांनी येतोय, पंचेचाळीस दिवसांनी येतोय, पण नंतर आपोआप येतो. म्हणजे गोळ्यांची गरज पण नाही पडते. पण काही काहींचं असतं की सहा सहा महिने येत नाही, वर्षभर येत नाही, गोळ्या घेतल्याशिवाय येत नाही.
हं.
So those females will fall in the category of severe.
C.
आणि त्याच्यानुसार पण मग आपली ट्रीटमेंट डिपेंड होते की काय आहे आणि काय नाही.
हं. हा आजार पूर्णतः बरा होतो का, की आजन्म राहतो?
तेच, तेच मी बोलले आता, की पूर्णतः बरा होतो असं आपल्याला म्हणता येणार नाही. ऑन अँड ऑफ त्याचं सायकल चालू राहील. तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस झाले, तुमच्या वातावरणात झाले, तुमच्या स्ट्रेस लेव्हलमध्ये चेंजेस झाले, तर ते खालीवर होणार.
होणार.
त्याचं येस, पूर्णतः म्हणजे गेले असं नाही आपण म्हणू शकत.
पूर्णतः पूर्णपणे क्युरेबल नाही. ओके. त्यासाठी काही मेडिसिन्स पण नाहीयेत त्यांना.
मेडिसिन्स आहेत To take a control.
हं. Okay.
जेव्हा गोष्टी बदलतायत, जेव्हा गोष्टी बिघडतायत, ॲक्ने जास्त होत आहे, मग आपण ते बघणार. केसं जास्त येत आहेत, मग आपण त्यानुसार ट्रीटमेंट करणार. पिरियड्स इरेग्युलर होत आहेत, मग आपण हॉर्मोनल गोळ्या घेणार. ब्लीडिंग जास्त होतीये, मग आपण तसं. म्हणजे ज्या-ज्या सिम्प्टम्स, जे-जे गोष्ट दिसतायत, आपण त्याच्यावर तशी-तशी त्याची ट्रीटमेंट करणार. त्या पद्धतीने त्याचा आपण उपचार करतो.
हां, हां. आणि मग या स्थितीत गर्भधारणा वगैरे होते का?
गर्भधारणा व्हायला ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम, येस, नक्की प्रॉब्लेम होतो, की PCODमध्ये आपण रूट कॉज किंवा ह्याचं जे पॅथॉलॉजी आहे, ते काय आहे, की जी नॉर्मल सायकलमध्ये जे अंड तयार होतं, सहाव्या सातव्या दिवशी वाढायला चालू होतं, बाराव्या ते सोळाव्या दिवशी ते पूर्णपणे मॅच्युअर होऊन फुटतं. ती गोष्ट ह्याच्यात होत जर अंडच तयार होत नाही, तर मग पुढच्या प्रेग्नन्सीच्या गोष्ट.
होत नाही.
त्याच्यामुळे आपण त्याची जी ट्रीटमेंट असते, ज्यांना कन्सीव्ह होत नाहीये and their reason is P C O S, मग त्यांना आपण अशा मेडिसिन्स किंवा असे इंजेक्शन्स देतो, की ज्याने ते ट्रिगर होईल आणि जे अंड आहे ते आपोआप तयार होईल.
रप्चर
हां, तयार होईल आणि मग रप्चर होईल. So it is like a natural only. फक्त आपण त्याला एक सपोर्ट देतोय, की जी गोष्ट शरीरात नॅचरली होत नाहीये, त्याला आपण मेडिसिन्सची हेल्प घेऊन ट्रिगर करतो.
हं.
That's how the treatment of P C O S is done in case of infertility.
Infertility.
पीसीओडीचे लाँग टर्म काय दुष्परिणाम असतात?
हां, पीसीओडीच्या पीसीओएसच्या स्पेक्ट्रममध्ये जसं आपण म्हटलं, की जेव्हा पस्तीस चाळीस वर्षानंतर ओव्हर अ पिरियड, कारण की आधी पहिला तीस वर्ष त्याचा काही ना काही प्रभाव होता. त्याच्यामुळे नंतर ज्या गोष्टी दिसणाऱ्या आहेत, डायबिटीज, ज्याच्यामध्ये कारण की वेट गेन हा एक इंटरनल भाग आहे पीसीओडीचा, त्याच्यामुळे डायबिटीज येण्याचे चान्सेस वाढतात. ॲबनॉर्मल ब्लीडिंग, मेनोरेजिया जे आपण ज्याला म्हणतो, डायबिटीज, मेनोरेजिया ह्याच्यामुळे एंडोमेट्रियल कॅन्सर होण्याचे पण चान्सेस वाढतात. पण ते ॲट अ लेटर एज, म्हणजे पन्नास वर्षानंतर, सिक्स्टी इयर्स.
हां, हां.
तर लाँग टर्म आपण याचा स्पेक्ट्रमचा एंड या प्रकारे म्हणू शकतो. असं कंपल्सरी नाही आहे की सगळ्या स्त्रियांमध्ये तो एंड होईल.
हं, हं.
पण हां, rare, but it is one of the thing की तुम्हाला डायबिटीज, एंडोमेट्रियल कॅन्सरपर्यंत कंडिशन आपली जाऊ शकते.
होऊ शकतो. Rare. जाऊ शकतो. आज PCOD आणि PCOS बद्दल माझी खूप सारी शंका दूर झालेली आहे. PCOD आणि पीसीओएसचं वाढतं प्रमाण पाहता मी सर्व मुलींना आणि स्त्रियांना विनंती करते की तुम्हाला जर यापैकी काही लक्षणं आढळत असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या एक्सपर्ट डॉक्टरांशी संपर्क साधा. Thank you so much ma'am for joining us. चला तर आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.